नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलेच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपले संपूर्ण महाराष्ट्रात कमी वेळात अतिशय चर्चेत असणारा नंदी म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. तर मित्रांनो, लखन आत्ता मैदानात दिसत नाही व आता लखन नक्की आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर असाल नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणता वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय कमी वेळात जलद गतीने नाव कमवणारा छत्रपती संभाजीनगरचा लखन, अतिशय सुंदर असा लखनला मित्रांनो स्पीड आहे. तुम्ही बघितलं असाल, बकासूरसोबत त्याने पेडगाव हिंदकेसरी किताबाचा मान पटकावलेला आणि देवासोबत सर्वात महाराष्ट्रातील सर्वात रकमे जास्त रकमेचं मैदान पाच लाख रुपयाचं जे मैदान होतं त्या मैदानात देखील एक नंबर केला होता. असेच मोठमोठ्या मैदानात एक नंबर करून संपूर्ण महाराष्ट्रात लखनने आपलं व आपल्या मालकाचं नाव मोठं केलं. तर लखन आत्ता आपल्याला मैदानात दिसत नाही, तर लखन आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार? तर मित्रांनो, आता या डिसेंबर महिन्यात दोन नामांकित असे मोठे नामांकित व जी नावाजलेली मैदाने आहेत, हिंदकेसरीचे मैदाने पार पडणार आहेत. ती म्हणजे एक सतरा तारखेला होणार वडकीचं व एक सत्तावीस तारखेला होणारं पुसेगावचं. तर मित्रांनो, ही दोन मै मैदाने अतिशय नावाजलेली मैदाने आहेत. हिंदकेसरी किताबाचे मान प मिळतो या मैदानात. जो एक नंबर करेल त्याला हिंदकेसरी किताबाचा मान मिळतो. तर या दोन्ही मैदानात आपल्याला लखन मित्रांनो पळताना दिसू शकतो. सतरा तारखेला लखन पुन्हा एकदा आपल्याला घाटा येऊन पळताना दिसेल अशी दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, लखन सतरा तारखेला होणाऱ्या वडकी मैदानात पळेल का? आणि लखन कोणासोबत पळावा व लखन कोणा ह्या नदीसोबत पळाले एक नंबर करेल, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.